छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या पंढरपूरमध्ये आषाढी एकादशी निमित्त अनेक भाविकांनी दर्शन घेतलं. आषाढी एकादशी निमित्त चाळीस ते पंचेचाळीस लाख भाविक हे पंढरपूर येथे दाखल होत असतात. मात्र पंढरपूरला सर्वांना जाणं शक्य नसल्याने आषाढी एकादशी निमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या पंढरपूर या ठिकाणी भक्त मंडळी मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. तब्बल चार ते पाच लाख भाविक या ठिकाणी दाखल होतात. तर जिल्हाभरातून भगवी पताका, टाळ, वीणा, मृदुंगाच्या गजरात विठुरायाचं नामस्मरण करत पायदिंडी गावागावातून निघते. आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी हिंदू मुस्लिम बांधवांचं एकोप्याचं दर्शन या ठिकाणी घडत असतं. आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून फराळ, फळ आणि पाण्याचं वाटप केलं जातं. तसेच सुरक्षेची देखील काळजी घेतली जाते. ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर ढोरेगाव, पिंपळवाडी, सय्यदपूर, सोलेगाव येथील तरुणांनी केळी आणि फराळाचं वाटप करत आषाढीचा उत्सव साजरा केला. तर मुस्लिम तरुणांनी देखील यात सहभाग नोंदवला होता. प्रति पंढरपूर येथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस प्रशासनानं तगडा बंदोबस्त तैनात केला होता. तसेच गर्दीच्या ठिकाणी चोरीच्या घटना घडू नये याकरिता नजर ठेवण्यासाठी साध्या वेशात देखील पोलीस तैनात होते.
पंढरपूर येथे आषाढी एकादशीचा अ, पोलिसांच्या मार्फतीने म, जवळपास पाचशे अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि या यात्रेवरती यात्रा सुरळीत पार पडावी याच्यासाठी काही दुर्घटना घडू नये, चेन स्नॅचिंग वगैरे यासारखे प्रकार घडू नये, भक्तांना योग्य प- पद्धतीने दर्शन घेता यावं त्यासाठी व्यवस्थित बॅरिगेटिंग करण्यात आलेली आहे आणि गुन्हेगारांवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन पेट्रोलिंग, तीन ड्रोनच्या मार्फतीने पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे. तसेच जे भक्त येतील त्यांच्यासाठी या यावर्षी एंट्री आणि एक्झिट हे वेगवेगळं केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे तसं नव्हतं, यावर्षी आम्ही त्यात सुधारणा केली आहे. त्यामुळे दर्शन घेण्यासाठी जास्तीत जास्त वेळ लागत नाही, कमी वेळेत दर्शन होतं.
तर नागरिकांना काय आवाहन करा?
नागरिकांना हेच आवाहन करत आहे की त्यांनी काही संशयास्पद दिसल्यास, काही संशयास्पद कुणी व्यक्ती दिसल्यास तर ते पोलिसांना कळवावं, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि आपले मौल्यवान दागिने, वस्तू या सांभाळून ठेवाव्या. गर्दीच्या ठिकाणी अशा घटना होत राहतात.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.